एखादं जोडपं जर कोणाच्या घरी गेलं आणि तिथला पाहुणचार झाला, नवऱ्याने किक मारली आणि बायको पाठीमागं गाडीवर बसली किंवा कारमध्ये शेजारी बसली, तिचं पहिलं वाक्य असतं नवऱ्याला, काय तुमचा मित्र आहे, काय तुमचे पाहुणे, हा साधा बोळा तरी दिला का, ब्लाऊज पीस तरी दिला, घातला का वटीत? आणि जर एखादीने समजा ब्लाऊज पीस आणि साडी घातली असेल, ह्याचं काय, मला चांगला कपाटाचा आवाज आला, घरातली साडी दिली मला, हा इथं काय असं एवढं दुकान लांब होतं काय, दुकानातून आणायला काय होतं ना, आपल्या इथं आलते तेव्हा आपण फार दुकानात जाऊन साडी घेतली होती तिला, अशी तुमची पाहुणे आहेत आणि काय जायची गरज त्यांच्याकडे. मग नवरा म्हणतो अगं नसेल त्यांना वेळ, त्यांची परिस्थिती नसेल, पण काय माणसं विचार तसा करत नाहीत, बायको काय ऐकत नाही. बरं सगळ्याच बायका अशा करतात का? नाही करत, काही समजूतदारी असतात, समजूनही घेतात. पण मला काय म्हणायचंय, हे ब्लाऊज पीस देणे, साड्या देणे, घरी आल्या ओटी भरणे, त्या प्रत्येक वेळेला तुम्ही ब्लाऊज पीस आणि साड्याच दिल्या पाहिजेत का? त्याच्याऐवजी एखादं साधं नित्य वापरातली एखादी वस्तू द्या, एखादं पुस्तक द्या. हा, पूर्वीच्या काळी ओट्या भरायच्या, साडी चोळी करायची, का करायचे? कारण साडी चोळी ही फार कमी प्रमाणात निर्माण होत होती. हातमागावर साड्या विणल्या जायच्या आणि त्यावेळेस साड्यांचं प्रमाण, दुकानांचं प्रमाण खूप अत्यल्प होतं. त्यामुळे आले घरी आलेल्या स्त्रीला साडी चोळी देऊन पाठवलं जायचं, चांगली पद्धत होती. पण आताच्या काळाला ती परिस्थिती लागू होते का? अजिबात लागू होत नाही. मी म्हणतो एखादी खरंच गरजू स्त्री असेल ना, तर तिला त्याच वेळेस नाही तर तुम्ही कधी जाऊन साडी चोळी घरी तिला देऊ शकता ना. पण विनाकारण या प्रथा बहुजन समाजानं आपल्या माथी मारून घेतलेल्या आहेत आणि त्याचा दुष्परिणाम असा होतोय की अनेक घरांमध्ये, अनेक नात्यांमध्ये दुरावा सुद्धा येतो की मी असं केलं होतं मग तिने तसं का केलं नाही. पण प्रत्येकाची परिस्थिती वेगळी असते आणि ह्या परिस्थितीचा विचार मात्र कुणाच्या मनाला शिवत नाही. आणि म्हणून माझे हात जोडून कळकळीची विनंती की हे असले प्रकार तुम्ही बंद करा. आणि बऱ्याच ठिकाणी हिने दिलेली साडी ती तशीच ठेवते, त्याच्यावर नाव लिहून ठेवते की अमके तमकीने मला साडी दिली होती, आणि अक्षरशः ती साडी पुढच्या वेळेस ती बाई ज्यावेळेस घरी येते ना दोन तीन वर्षांनी, ती तशीच फिरवली जाते. लग्नात सुद्धा आयराच्या ज्या साड्या आहेत त्या स्पेशल घेतल्या जातात. जशा पूजेमध्ये देवाच्या सुपाऱ्या, देवाचं तेल, देवाच्या खारका, देवाचं खोबरं वेगळं असतं, जणू काही देव आंधळाचे, देवाला कळतच नाही. आणि आपल्याला मात्र खायला चांगलं तेल असतं. तसं आहेराच्या साड्या नावाचा प्रकार आहे दुकानात, दोनशे रुपयात, तीनशे रुपयात त्या साड्या घेतल्या जातात डझनानी, चार डझन, पाच डझन, आणि येणाऱ्या बायकांना, लग्नात येणाऱ्या बायकांना दिल्या जातात. मी म्हणतो देऊन द्यायच्या तर चांगल्या द्या, नाही तर देऊच नका ना. कशाला कुप्रथा आपल्या बोकंडी बसून आपला समाज चुकीच्या मार्गाला नेत आहे. जे करायचे ते चांगलं करा. मी म्हणतो ह्या प्रथा पूर्णपणे बंद झाल्या पाहिजेत आणि ज्यांना ज्या कुटुंबाला खऱ्या अर्थाने ज्यावेळेस गरज लागेल त्या कुटुंबाला यथायोग्य मदत त्यावेळी करावी. पण ह्या प्रथांना आता आपण मोठमाती दिली पाहिजे. अनेक कुटुंबांमध्ये यामुळे वाद झालेले आहेत. अनेक कुटुंबांमध्ये जेवणावरून वाद झाले. काय मी गेले तर बेसन भाकरी केलं, काय मी गेले तर वरणाला फोडणी सुद्धा नाही दिली तिने, आणि आपल्या घरी आलो त्यावेळेस आपण त्यांना मासवड्या केल्या त्या, आपल्या घरी आलो त्यावेळेस त्याला पुरणपोळ्या केल्या त्या. हे सगळं सोडायला पाहिजे. आता सगळं सोडायला पाहिजे. आपण किती दिवस हे ह्या चुकीच्या गोष्टी कवटाळून बसणार आहोत? यामुळं अनेक नात्यांमध्ये वितुष्ट निर्माण झाले, दुरावा निर्माण झाला आहे. याचा विचार केला पाहिजे. हे मी पोटतिडकीनं मांडण्याचं कारण म्हणजे हे मी बरेच वर्ष ऐकत आलोय, पण ह्याविषयी कुणी बोलत नाही, वाचा फोडत नाही. त्यामुळं आज हा विषय मी घेतलेला आहे. धन्यवाद.